नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वाके फाटा मालेगाव हायवे अमृततुल्य चहाचे दुकान फोडून पन्नास हजाराचे नुकसान. महेश जोशी वजीर खेडेकर यांनी वाके फाटा मालेगाव नाशिक हायवेवर पवार अमृततुल्य चहाचे दुकान बऱ्याच दिवसापासून टाकले होते, परंतु एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री अज्ञात व्यक्तींनी चहाची टपरी फोडून दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. एक जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दुकानाची अवस्था पाहता सर्व मालाची जवळपास पन्नास हजाराहून जास्त नुकसान झाले. ही बातमी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव वाल्मिक महाराज जाधव यांना कळविल्यानंतर त्यांनी त्वरित तालुका पोलीस स्टेशन मालेगावचे पी आय मगर साहेब यांना लगेच कळविले. साहेबांनी त्वरित आपले पोलीस अधिकारी कर्मचारी घेऊन घटनास्थळी जागेची पाहणी केली आणि या घटनेची शहानिशा करून लवकरच योग्य कारवाई करू असे आश्वासन महेश जोशी व त्यांच्या पत्नी माधुरी जोशी यांना दिले. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी ताबडतोब घटनास्थळी उपस्थित झाले म्हणून त्यांचे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे सचिव वाल्मिक महाराज जाधव यांनी अभिनंदन केले.
नमस्कार, मी माधुरी महेश जोशी. हे माझे पती महेश प्रभाकर जोशी. आमचा इथे छोटासा व्यवसाय आहे प्र- पवार अमृततुल्य म्हणून. आणि अ, हे बघू शकता तुम्ही की आमच्या दुकानात चोरी झाली, म्हणजे जवळजवळ दहा पंधरा हजारचा माल आमच्या दुकानातून चोरी झाला. आमचा गॅस चोरी गेला. आता अ, ह्याच महिन्यामध्ये म्हणजे बारा डिसेंबरला आधी एक चोरी झाली, त्यावेळी पाच सहा हजाराची चोरी झाली. आम्ही थोडंसं दुर्लक्ष केलं, अ, पण आता ह्यावेळेस परत पंधरा दिवसांनी पंधरा एक हजाराला आम्हाला फटका बसलेला आहे. आणि चोरांनी अ, पुढ अ, आधी जी चोरी केली तेव्हा कुलूप तोडलं पुढचं, आणि यावेळेस मागच्या साईडनी पत्रे खोलून त्यांनी आतमध्ये येऊन चोरी केलेली आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे मागच्या साईडनी पत्रे फोडून आतमध्ये चोर गेले. तर मी आपले जे अ, संरक्षक आहेत पोलीस दल, त्यांना विनंती करते की लवकरात लवकर याच्यावर दखल घ्यावी, आम्हाला सुरक्षा द्यावी. धन्यवाद.
प्रतिनिधी सुरेश याळीज, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.